मनस्वी दयानंद पायके, इयत्ता चौथी. राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, विद्येची देवता सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या कार्यांना अभिवादन करते. विचारपीठावर बसलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी मोलाचे योगदान दिले.
ए ए पोरा, डोकं आहे का तुम्हाला?
आपण सर्वांनी त्यांचा आदर केला पाहिजे. आजही आपल्या देशात स-, आजही आपल्या देशात सैनिक सीमेवर अहोरात्र देशाचे रक्षण करीत आहेत. आप-, आज आपण सर्वजण त्यांच्यामुळे आनंदात स्वतंत्र भारत देशामध्ये राहत आहोत. आपला भारत देश जगातील एक खूप चांगला देश आहे. आपण सर्वांनी मिळून त्यांची आणखी प्रगती करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आसजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आसजला, नतमस्तक मी त्या सर्वांचे ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. शेवटी एकदा म्हणते की शेवटी एकदा
फळा फुलांचा फळा.
फळा फुलांचा माळा पाहिजे, फळा फुलांचा माळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. एक वेळेस देऊळ नसेल तर चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे, एक आदर्श शाळा पाहिजे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.